मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथील 40 वर्षीय महिला अचानक घरून निघून गेली असून तिचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर पतीने दिलेल्या माहितीवरून पाथरी पोलीस ठाण्यात शुक्रवार 18 जुलै रोजी मिसिंग दाखल करण्यात आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथील 40 वर्षीय महिला गुरुवार 17 जुलै रोजी रात्री 10 वाजता मुलासह जेवण करून घरी झोपल्या असता शुक्रवार 18 जुलै रोजी पहाटे 3 वाजता पतीला जाग आली असता घराची दारे उघडे दिसले. घरात सर्वत्र पाहिल्यानंतर पत्नी आढळून आली नाही. त्यानंतर पहाटे बोरगव्हाण येथे आणि नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला असता पत्नी आढळून न आल्यामुळे पतीने अखेर पाथरी पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली आहे. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क बालाजी News Paper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.